सगळ्यात आधी माझ्याकडून तुम्हा सर्वांना अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा. सणाचा स्वयंपाक म्हटलं की जसे गोड पदार्थ केले जातात त्यासोबत bhaji देखील आवर्जून केली जाते. पण आज आपण हरभरा डाळीचे पीठ न वापरता bhaji कशी बनवायची ते पाहणार आहोत. नमस्कार, मी स्मिता. माझ्या या Smita's Recipes तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. सुरुवातीला bhaji करण्यासाठी मी या कपाने मोजून एक कप हरभरा डाळ निवडून ती दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यानंतर हरभरा डाळ बुडेल इतपत पाणी ठेवून ती चार ते पाच तास भिजवून घेतली आहे. तुम्ही पाहू शकता डाळ चांगली चार ते पाच तासात चांगली भिजली आहे. आता या डाळीतील पाणी निथळून ती मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ व पाणी न टाकता वाटून घेऊ. तुम्ही भिजवलेली हरभरा डाळ वाटण्यासाठी छोटे मिक्सरचे भांडे वापरा, कारण छोट्या मिक्सरच्या भांड्यात ही डाळ पाणी न टाकता दरदरीत वाटून घेता येते. आता ही वाटलेली डाळ एका काचेच्या बाउलमध्ये काढून घेऊ. आता ह्या ओबडधोबड वाटून घेतलेल्या हरभरा डाळीच्या मिश्रणामध्ये चिमूटभर खाण्याचा सोडा, पाव टीस्पून हळद, दोन टीस्पून लाल तिखट, चवीनुसार मीठ हे सर्व टाकून मिक्स करून घेऊ. हे भजीचे मिश्रण तयार करताना पाण्याची आवश्यकता भासत नाही, त्यामुळे तुम्ही यामध्ये सेपरेट पाणी टाकू नका. bhaji कुरकुरीत होण्यासाठी दोन टीस्पून कडकडीत गरम तेल या मिश्रणावरती टाकून घेऊ. त्यानंतर ते चमच्याने मिक्स करून घेऊ. कडकडीत गरम तेल टाकल्यानंतर हे मिश्रण लगेच हाताने मिक्स करू नका, हाताला तेलाचा चटका बसू शकतो. त्यामुळे आधी मिक्स करताना चमच्याचा वापर करा आणि नंतर पीठ हाताने मिक्स करा. हे मिश्रण झाकून मुरण्यासाठी ठेवण्याची आवश्यकता नाही. भजीच्या मिश्रणात चिरलेला कांदा एकाच वेळी न टाकता लागेल तसा टाका, कारण सर्व कांदा एकदम एकाच वेळी टाकला तर कांद्याला पाणी सुटून मिश्रण पातळ होईल. तसेच कोथिंबीर देखील लागेल तशी टाकायची आहे. या हरभरा डाळीच्या मिश्रणामध्ये चिरलेला कांदा व कोथिंबीर टाकून हे सर्व मिश्रण एकत्रित करून घेऊ. मी हे भजीच्या पिठाचे मिश्रण तयार करतानाच एकीकडे गॅसवर तेल गरम करायला ठेवले होते, त्यामुळे एक एक करून bhaji तेलात सोडून घेऊ. सुरुवातीला bhaji तेलात सोडेपर्यंत गॅसची फ्लेम लो ठेवा. नंतर मीडियम गॅस फ्लेमवरती पाच मिनिटं भजीच्या दोन्ही बाजू व्यवस्थित तळून घ्या. नंतर शेवटी लो गॅस फ्लेमवरती bhaji तळून घ्यायची आहे की जेणेकरून मध्यभागी देखील व्यवस्थित bhaji तळल्या जाईल व वरून कुरकुरीत होईल. मोठ्या गॅसवरती bhaji वरून पटकन लालसर काळपटसर होते, मध्यभागी भजीचे पीठ कच्चे राहते. bhaji दोन्ही बाजूने व्यवस्थित तळून झाऱ्यामध्ये काढून घेऊ. तसेच यातील तेल निथळून घेऊ. आवाजावरून तुमच्या लक्षात आले असेल एक एक bhaji ती कुरकुरीत झाली आहेत ते. पाहिलात आवाज? अशा पद्धतीने केलेली bhaji जास्त तेल शोषून घेत नाही, तसेच त्या तेलकटही होत नाही. हरभरा डाळ भिजत घालून केलेली bhaji पचायला हलकी होते, तसेच चवीला कुरकुरीत होते. ही कुडूम कुडूम bhaji खाण्यास मस्त लागते. व्हिडिओ आवडला तर लाईक व शेअर करा. अशा पद्धतीने bhaji बनवली तर त्याबद्दलचे अभिप्राय मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा.